गिरीश महाजन हे ग्रामविकास मंत्रीवरून गृहमंत्री होवो, मुक्ताईनगरचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी आज दिनांक अठरा जून रोजी दुपारी दोन वाजता कोथळी येथे ही अपेक्षा व्यक्त केली आहे. मंत्री गिरीश महाजन यांचे भाजपमध्ये प्रमोशन होणार असल्याच्या जोरदार चर्चा रंगत असताना शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व गिरीश महाजन यांच्याकडून मुक्ताईनग मुक्ताईनगरमधील भाविकांनी देखील मोठी अपेक्षा या प्रसंगी व्यक्त केली आहे. गिरीश महाजन हे ग्रामविकास मंत्रीवरून गृहमंत्री होवो, मुक्ताईनगरचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी ही अपेक्षा व्यक्त केली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
तर माझी विनंती अशी आहे की सगळ्या वारकऱ्यांसाठी आपण हे काम करत असताना खऱ्या अर्थाने आपण इथे सगळं वेळात वेळ होता, वारकऱ्यांना मुंबई जायचं होतं, पण आमच्या विनंतीला मान देऊन आपण इथे आला, त्या सगळ्यांचा विषय पाहिला, मंदिराची अवस्था बघितली तर आपण खूप मोठ्या प्रमाणात इथे काम करू शकतो. आणि तीनच महिन्यात तीनच महिन्यात दोन तीस वर्ष काम करून तीस वर्ष काही झालं नाही, ते तीस वर्ष काही झालं नाही, पण पायाभूत करून आपल्यालाच करायचं आहे. माननीय माननीय मुख्य माननीय मुख्यमंत्री आणि माननीय आमदार गिरीश महाजन यांच्याकडून या मुक्ताईनगरच्या सगळ्या सेवेकरी बांधवांना खूप जास्त अपेक्षा आहे, तर त्या अपेक्षा पूर्ण होतील अशी मी आई मुक्ताई चरणी अपेक्षाही करतो, प्रार्थनाही करतो. आणि गिरीश भाऊंनाही उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो, त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो, ते लवकर गृहमंत्री होत होते, लवकरात लवकर ते गृहमंत्री हो, या निमित्ताने ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि.